Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये दत्त जयंतीचा उत्सव जल्लोषात, हजारो भक्तांचा सहभाग. सर्वत्र दिगंबरा दिगंबराच्या जयघोषाने दुमदुमला परिसर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा घुमत्या जयघोषात जत तालुक्यातील श्री स्वामी समर्थ मंदिरासह विविध दत्त मंदिरात आज दत्त जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटेपासूनच भक्तांच्या गर्दीने मंदिरे फुलून गेली होती. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेत दत्तमयी आनंदाचा अनुभव घेतला. श्री स्वामी समर्थ मंदिरात पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीस अभ्यंग स्नान घालून पारंपरिक पद्धतीने वस्त्र व अलंकार परिध- परिधान करण्यात आले. त्यानंतर विधिवत पूजा, आरती आणि नैवेद्य दाखवण्यात आला. सकाळी अकरा ते बारा या वेळेत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भक्तिरसपूर्ण भजन कार्यक्रम पार पडला. दुपारी साडेबारा वाजता महिलांनी फुलांनी सजवलेल्या पाळण्यात श्री दत्तात्रयाची मूर्ती विराजमान करून पाळणा गायला. त्यानंतर दत्तमूर्तीवर पुष्पवर्षाव करत मंत्रोच्चार आणि टाळ मृदुंगाच्या निनादात महाआरती संपन्न झाली. आरतीनंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रभाकर जाधव, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे, रामभाऊ संगपाळ, शिवाजी साळे, चंद्रकांत पापा कुंभार, सौ शारदाताई कुंभार, संभाजीराव जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. जत पोलीस ठाणे, बसस्थानक, पंचायत समिती, ब्राह्मणपुरी, दत्त कॉलनी तसेच बेळूर रोडवरील श्री दत्त गगनगिरी सेवाश्रम यासह विविध ठिकाणी दत्त जयंतीचे धार्मिक विधी उत्साहात पार पडले. दरवर्षीप्रमाणे यंदाही जत तालुक्यातील मोठ्या प्रमाणातील दत्तभक्त पायी दिंडी करून गाणगापूर तीर्थक्षेत्री दाखल झाले. दिंडी प्रमुख बसुमामा चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो दिंडीकरांनी गाणगापूर मठात अतिशय भक्तिभावाने दत्तजयंती साजरी केली. दत्तभक्ती, भजन, कीर्तन, उत्साह आणि भाविकांच्या ओथंबलेल्या गर्दीत जत तालुका आज खऱ्या अर्थाने दत्तमय झाल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.